नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. केंद्र शाळा बापर्डे नंबर 1 येथे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धा संपन्न. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत केंद्रस्तरीय पाककृतीचे आयोजन जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा बापर्डे नंबर 1 या शाळेमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्या श्रीमती अनघा अजित राणे, गावचे सरपंच माननीय श्री संजय हनुमंत लाड, तसेच परीक्षक म्हणून श्रीमती डॉक्टर चित्रा संघराज चव्हाण, श्रीमती विशाखा विनोद गायकवाड, श्री विजय सहदेव मिस्त्री उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे केंद्र मुख्याध्यापिका माननीय श्रीमती मेघा संतोष वनमाणे यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी बोलताना माननीय अनघा राणे यांनी सांगितले की एक सक्षम व सदृढ भारत घडवायचा असेल तर आजचा विद्यार्थी सदृढ व विकसित होणे गरजेचे आहे आणि सकस व पोषणयुक्त आहारातून विद्यार्थ्यांचे शारीरिक व मानसिक संतुलन साधण्यासाठी मदत होऊ शकते. तसेच या कार्यक्रमाअंतर्गत पालकांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, तसेच शालेय स्तरावर असे उपक्रम होणे ही काळाची गरज आहे असे मत मांडण्यात आले. तसेच सरपंच साहेबांनी ह्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे खूप कौतुक केले. या स्पर्धेत केंद्रातील जुवीवाडी, बापर्डे नंबर 1, धुरेवाडी, झरकरवाडी, वानिवडे नंबर 2, पावणाई तसेच धनगरवाडी या शाळेतील पालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये श्रीमती प्राची मंगेश घाडी यांनी प्रथम क्रमांक पटकविला. श्रीमती मयुरी विश्राम साळुंके द्वितीय क्रमांक, तर अक्षता प्रफुल्ल नाटेकर झरकरवाडी तृतीय क्रमांक. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रदीप देवटे सर यांनी तर आभार प्रदर्शन श्री अर्जुन घुले यांनी केले. अशा प्रकारे पाककृती स्पर्धा आनंदात संपन्न झाली. सर्वच सहभागी स्पर्धेत सहभागी पालकांनी पौष्टिक असे पदार्थ बनविले होते. उत्तेजनार्थ ही बक्षिसे देण्यात आली. धन्यवाद. आता मध्ये मध्ये काय ते केलंस.
केंद्रामध्ये शालेयस्तरीय पाककला स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सरपंच साहेब, तसेच आपले पालक शिक्षक संघ अध्यक्ष आणि डॉक्टर मॅडम आणि पालकांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी पाककृतीची मांडणी केली आणि परीक्षकांनी परीक्षण करून या ठिकाणी निकाल जाहीर केलेला आहे. तो निकाल मी वाचून दाखवतो. उत्तेजनार्थ बक्षीस आहे या ठिकाणी सुवर्णा संदीप धुरे यांना. तर टाळी वाजून सर्वांनी त्यांचं त्यानंतर योगिता चंद्रकांत नाईक धुळे यांना देखील उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. त्यानंतर तृतीय क्रमांक मिळाला आहे या ठिकाणी श्रावणी शिवाजी दुसनकर. मॅडमांना विनंती करतो मी त्यांना बक्षीस. या ठिकाणी पालकांनी अतिशय आनंदाने व उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला व त्यांच्या पाककृतीचं मांडणी करून त्या ठिकाणी योग्य प्रकारे बक्षीस देखील त्या ठिकाणी मिळवले. त्याबद्दल मी बापर्डे शाळा मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांचा मी आभार मानतो आणि अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना व आमच्या शालेय कार्य उपक्रमांना सहभागी व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
तुमच्या पाककलेच्या जरासं माहिती सांगा सविस्तर, काय काय बनवलंय, कसं कसं?
हे नाचणीपासून बिस्किट बनवलं आहे आणि हे पण नाचणीपासून सूप बनवलं.
ओके.
नाचणीचं पिठाचं हे बिस्किटांची माहिती द्या जरा.
सुपामध्ये नाचणी पिठाचंच केलेलं आहे. बिस्किटांबद्दल सांगा.
बिस्किटं काय, नाचणीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेऊन तूप आणि गूळ घालून मिक्स करून ते चुलीवरती बिस्किटं तयार बनवली.
ते नाचणीचंच का बनवलं?
नाचणी आरोग्यासाठी चांगली आहे आणि लहान मुलं बाहेरची मैद्याची बिस्किटं खातात, त्याच्यामुळे हे असं घरी बनवून ठेवलं की ते बाहेरचं कमी खातात.
आणि कलर कोणता वापरलात नाहीये ना त्याच्यामध्ये?
आणि कलर वगैरे काय नाही, आपला नाचणीचाच ओरिजिनल कलर.
हां.
नॅचरल आहे कलर तोच आहे.
हां.
ओके. ह्याच्यामध्ये अजून काय ॲड करू शकला असता?
त्याच्यामध्ये काय आता काजू, बदाम, ड्रायफ्रुट्स.
पिठामध्ये ड्रायफ्रुट्स ॲड करताय.
हां.
बरं.
आणि सूप बाहेरचं आता मंचुरियन सूप खातात ना मुलं, त्याच्यामुळे म्हणलं आपण घरी घरचं हेल्दी करून बघूया.
हां.
हां हां, कधीतरी खातात.
बनवताय घरात हे असं? कधी कधी खातात मुलं?
ठीक आहे.
माझे पदार्थ नाचणीचे मोदक, फक्त नाचणीच आहे, आतमध्ये सारण आहे गुळाचं आणि खोबऱ्याचं, आणि हे फक्त चुलीवर मंद आचेवर वाफवलेले आहे.
आकार अगदी सुबक आलेला, छान आलेला आहे. तो नाचणीच्या पिठामुळे नाचणी चिकट असते, त्यामुळं एवढं परफेक्ट झालेले आहे.
नाचणी नाचणी चिकट असते
ओके.
आणि ही गव्हाच्या पिठाची पुरण.
आपण अजून त्यात पीठ मिक्स करू शकलो असतो नाचणीच्या पिठाबरोबर.
नाचणीचं हे आम्ही तांदळाचे कायम करतो, गव्हाचे पण वाफेवर करतो.
म्हणजे ते तिन्ही एकत्र करून नाही होत?
नाही नाही, नाचणीचे चिकट असतात ना पदार्थ जरा.
कोणाचं म्हणजे काय आपला विषय काय ना, तांदूळ आणि बाकीचे तृणधान्य, म्हणजे त्यातले काय बाबा दुसरा आपण त्यात ॲड एक्स्ट्रा तुम्ही ह्याच्यात तुम्ही असं हे मोदक केलं ना, ह्याच्यामध्ये तुम्ही कडधान्य, उकडलेली कडधान्य त्याची घालून त्याची जर अशी भाजी बनवत असता, म्हणजे शेजवानची चटणीला जो मसाला वगैरे आणि ते घालून ह्याच्यामध्ये घातलं तर तुमचे मोमोज झाले असते, ते सुद्धा तुम्ही करू शकला असता.
नाही, फक्त नाचणीचं.
म्हणजे तिघे कडधान्य सगळी भाजली चांगली बाबा, उकडलेले मोड आलेली, त्याचं घालून केलं असतं तरी झालं असतं. हे आहे, छान आहे, पण ते एक तीही आयडिया होती की कडधान्य आपण घालून करू शकलो असतो.
हे पारंपरिक.
छान आहे. पारंपरिक. तर तुम्ही
गव्हाच्या पिठाची पुरण.
ओके, ठीक आहे. चला, तुमचे लाडू. ठीक आहे. त्याच्यामध्ये अजून काय घालता आलं असतं?
तूप वगैरे, तुपात केलं असतं.
तू आता तुपात नाही घातले याच्यामध्ये आहे का?
पाकातलं केलं.
मग पाकातले.
साखरेच्या पाकात.
ओके, त्याच्यामध्ये ते नाचणीचं पीठ टाकून हलवून मग केलेलं आहे.
हां. मिश्रण करून.
मिश्रण करून.
बरोबर.
चालेल. तुमचा तांदळाचे मोदक आणि शेवया.
हो, आजीला घे.
ये, ये, ये.
पुढे दिसू दे.
उभं राहा,
पुढे 2 मिनिटं उभे आहे.
ते अजून काय टाकता आलं असते तुम्हाला?
देवळात
वेलची, काजू, बदाम, बेदाणे टाकता आले असते त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण तसंच करू शकला असता तुम्ही. थोडंसं गव्हाचं पीठ आणि तृणधान्य कडधान्यांमधलं ह्याचा वापर त्याच्यामध्ये थोडासा अजून व्हायला पाहिजे होता. ठीक आहे, चालेल. टेस्ट कोण करणार असेल?
पाककला स्पर्धेसाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. तसेच आजचा केंद्रस्तरीय पाककलेचं स्पर्धेचं उद्घाटन जी सदस्य व सरपंच साहेब दोघांनी मिळून करावं असं मी त्यांना विनंती करतो.
कापा. त्यांनी एक एकच काढले नंबर.
हो.
आपला इकडचं एक इकडे आला.
आता यातला एक तालुक्याला जाणार.
मॅडम विचार आणि धुरेवाडी शाळा.
माझं नाव अदिती अभिषेक परब. मी बापर्डे नाईकवाडी शाळा आहे.
तिथून माझा नंबर आला होता म्हणून मी त्याच्यातून इथे पुढे आली आहे. इकडे पण मी दोन पदार्थ केले होते आणि इथे पण आता दोन पदार्थ केले आहेत. हे नाचण्याचं थालीपीठ केलं आहे आणि हे नाचण्याचे लाडू बनवले.
तिथे काय बनवलं होतं?
तिकडे पण नाचण्याचे लाडू बनवले होते आणि नाचण्याची इडली बनवली.
इडली बनवली होती. त्यामध्ये तांदूळ घातले नव्हते?
नाही नाही, कशातच तांदूळ
कुठला विषय तुम्हाला माहिती आहे की तांदूळ पण ॲड करायचे आपल्याला, म्हणजे कडधान्य पण आणि बाकीचे धान्य ॲड करायचे.
ॲड करायचे आहे. पण ते कसं तांदूळ वगैरे भरपूर मुलं खातात रेग्युलर. हे नाचणी माझी स्वतःची मुलं खात नाही, त्याच्यामुळे म्हटलं नुसती नाचणी खाऊन घालून असं केलं.
नाचणी खाऊया. ओके. हे मुलं खातात तुमचे थालीपीठ?
हो, खातात.
ओके. त्याच्यामध्ये काय घातलेलं आहे, काय काय घातलेलं आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये गाजर, बीट आणि कोबी घातला आहे आणि कसुरी मेथी घातली थोडीशी, तीळ घातले.
हां. हां, ते घातलेले आहेत. ओके. मग मळून आपण चपातीच्या पिठासारखं मळून थापायचं, थालीपीठसारखं.
पिठासारखं पीठ करून कापडावर थापून भाजले.
वेळात वेळ काढून.
चालेल. ओके. लाडू विचारा, तुम्ही विचारा.
हां, हे लाडूमध्ये काय काय वापरलंय?
लाडूमध्ये ना डायरेक्ट पीठ भाजून नाही केलेलं, ते पण भाकरी थापून ते मिक्सरला लावून करतात ना तसं केलं होतं.
हां हां
आणि त्याच्यामध्ये भाजताना पण तूप घातलेलं आणि नंतर बनवताना पण, आणि गुळाचा पाक केला आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालून त्याचे लाडू बनवले.
हां, विशेष करून काजूगर काय वापरलंय त्याच्यामध्ये, म्हणजे ड्रायफ्रूट?
काजू, पूर्ण काजू, बदाम आणि अंजीर तिन्ही पण गोष्टी घातल्या
हां, पण याच्यात अजून अंजीर विंजीरचा लाडूमध्ये वापर आहे का?
आहे. ह्यात ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ह्याच घातल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आहेत त्या त्यात.
असं दिसतं.
माझे नाव प्रणाली प्रल्हाद घाडी. त्या शेवया, याच्या नाचणीच्या शेवया आणि रस नारळाचा. रसामध्ये गूळ, याचा काळा गूळ वापरला आहे आणि वेलची इलायची वापरली.
टेबल छान
नाचणी पीठ मळून ते वाफवले आहे, केक बनवले.
हां, ओके, ठीक आहे. अजून नाचणीच्या पिठामध्ये अजून काय घालता आलं असतं? पीठ दुसरं ॲड, थोडंसं तांदळाचं पीठ थोडंसं ॲड करता आलं असतं, झालं असतं त्या
नाही केलं,
आलं असतं, केलं नाही.
बरं बरं केलं नाही.
पण केलं नाही.
ओके, ठीक आहे, चालेल.
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
सांग.
शुगर फ्री केक आहे हा.
हां, तुमचं नाव सांगा.
नाचणीने गहू नाव सांगा. प्राची मंगेश घाडी.
हां,
शाळा नंबर 2.
2. ओके, ठीक आहे. काय बनवलं हे?
हा नाचणी, गहू आणि शुगर फ्री केक आहे.
केक बनवलेला आहे. नाचणी आणि गव्हाचा केक बनवलेला आहे. ओके, ठीक आहे.
आणि गोडासाठी काय वापरलं आपण?
गूळ वापरला आहे.
गुळ.
ह्याच्यामध्ये पण गुळच आहे, दोन्ही पण मध्ये गुळच आहे.
ओके, म्हणजे हे वरचे ते लाडू त्याच्यात त्या ह्याला लावलेले गुलाबजाम केलेले.
गुलाबजाम आहे ते, गुलाबजाम हां, गुलाबजाम आहे.
ओके, म्हणजे नाचणीचेच गुलाबजाम बनवलेले आहे.
त्याला फ्राय केलं, डीप फ्राय केलं.
हो, ते डीप फ्राय केलं आहे.
हां,
ह्याला फक्त काय 20-25 मिनटं असं बेक करायला 2 मिनिट लागतं.
ओके. केक कसं बनवलं आहे?
बेक करून केला आहे.
काय काय म्हणजे रेसिपी सांगा.
गहू, नाचणी आणि कोको पावडर आहे 1 चमचा आणि बेकिंग पावडर आहे
हां हां.
आणि गुळाचा गुळाचा वापर.
आणि दूध आहे. हां, गुळाचा. साखरेऐवजी मी गूळ वापरला आहे.
गूळ पातळ पाणी करून घातले का?
नाही, त्या दुधामध्ये
दुधामध्ये हे केलं, ओके, मिक्स केलं.
हो. म्हणजे असे पदार्थ आता जास्त बाजारात
चुलीवर बनवलाय की गॅसवर बनवला?
गॅसवर.
गॅसवरती बनवलाय.
लो हीटवर 20 मिनिटं लागतात.
20 मिनिटं लागतात.
हे पिठामध्ये ना नाचणीचं?
हो, नाचणी नाचणी.
गुलाबजाम कसे बनवतात?
गुलाबजाम असे रेग्युलर बनवतात तसेच, फक्त ते पीठ नाचणीचंच पीठ आहे.
नाचणीच्या पिठाचं बनवतात.
हो. हो. आणि साखरेऐवजी गुळाचं पाक.
त्याच्यामध्ये काय बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वगैरे घातले का?
नाही, नाही.
फक्त गोळे करून तळून घेतले आणि पाकामध्ये टाकले.
हो, पाकामध्ये.
पाक साखरेचा केलेला?
नाही, गुळाचाच आहे.
गुळाच्या पाकामध्येच ते पण टाकलेले आहेत. कुठली शाळा?
वानिवडे.
वानिवडे नंबर 2.
2.
माझं नाव सुभाष दिवाळी शाळेत झाली आहे. पुलाव भात केला, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि वेळ नाही आणि गॅस पण कमी वेळातच झाला. तांदळाचा वापर केला सांगण्यामुळे.
तांदूळ कसला वापरलाय, कोणता?
तांदूळ घरचा रेग्युलर.
घरचा रेग्युलर.
वेगवेगळ्या भाज्या, गाजर, फ्लॉवर, टोमॅटो, वाटाणा, फरसबी, टोमॅटो.
कडधान्य काय घातलात?
वाटाणा.
फक्त एकच वाटाणा.
फरसबी बस हेच आहे, बाकी सगळे फळभाज्या आहेत.
फळभाज्या.
आणि मसाले, सुक्या मसाले आणि थोडेफार गरम मसाल्याचे.
गरम मसाले घातले. गॅसवर बनवलं की चुलीवर बनवलं?
गॅसवर.
गॅसवरती बनवलं. विचारा तुम्ही काय. तुमची कुठली? जुईवाडी शाळा.
बोला.
नाचणीचा ढोकळा बनवलेला. कसा बनवलाय काय?
नाचणीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ घातलंय, रवा थोडा घातलाय आणि दही घातलंय. ते सगळं मिश्रण एकत्र करून मग कढईमध्ये ठेवून पसरट असं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल घालायचं, मग ते सगळं मिश्रण ओतायचं. मग ते 15-20 मिनिटं ठेवायचं.
त्याच्यामध्ये सोडा नाही घातला?
टाकलं.
सोडा की इनो टाकला? इनो टाकला.
लगेच.
ते
नाही नाही,
आणि तर नाचणी, गहू आणि चटणी फोडणी दिलेली आहे. चटणीत काय घातलंय वेगळं?
चटणी.
आपली रेग्युलरची चटणी आहे तशीच. सुकं खोबरं घातलंय. कडधान्य कोणती वापरलात? नाचणी आणि गहू आणि तृणधान्य. आहारातील महत्त्व. ठीक आहे. तुम्हाला तांदळाचं काय महत्त्व माहिती आहे? तांदूळ
तांदूळ घातलेत ना त्याने, तांदूळ घातलात ना त्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये नाही तांदूळ.
तुम्हाला तांदळाचं महत्त्व काय माहिती आहे? जेवणामध्ये आपण भात.
खातोय ना, काय महत्व आहे, काय माहिती तुझं? एखादा पदार्थ नाही घातला तर त्याचं महत्व, त्याला मार्क आहेत परत, की बाबा ते नाही घातलंय महत्व जर सांगितलं तर महत्वाला पण मार्क आहे. त्याच्यात तुम्हाला त्याचं नॉलेज तरी आहे का हे बघण्यासाठी. नाही की घातलेलं नाही, फक्त तांदूळ भात का खातात, का खातात? चालेल, ठीक आहे, छान केलं.
बिस्किट आणि सूप बनवलं. नाचणी आणि गहू यापासून बिस्किट बनवले आहेत, गूळ आणि तूप घालून, आणि ते चुलीवर बेक केले. म्हणजे असं ओव्हनचा वापर केला नाही, चुलीवर तवा ठेवून त्याच्यावरती ते बेक करायला ठेवलं. तसं तूप पण भाज्यांपासून बनवलं आहे, त्याच्यात नाचणीचा वापर केलेला आहे, नाचणीच्या पिठाचा, आणि बाहेर कसला वेगळं वापरलं नाही.
ऐका ऐका, हे काहीतरी वेगळं ऐका.
फक्त मिरीपूड, मीठ आणि आपल्या रोजच्या जेवणातल्या भाज्या त्या वापरल्या. मुलं बाहेरचं खातात, त्याच्यामुळे घरी मी बघितलं असं करून बनवलं, मग त्यांना ते आवडायला लागलं. सूपसारखं सेम जसं तसंच लागतं.
सूपसाठी त्या कांद्याच्या पाती
आणि कांद्याची पात आमच्या म्हणजे घरातच असं कुंडीतच लावलेली मुलांनी, कांद्याला कोंब आलेले ते त्यांना मला तुम्ही लावा, तर त्यांनी लावलेले, त्याची पात मी आणली, ती सूपमध्ये वापरली.
बाहेरून असं वेगळं काय आणावं लागलेलं नाही.
बाहेरून असं काय नाही, घरचंच सगळं. बिस्किटमध्ये पण गूळ, तूप आणि नाचणी,
आणि पण
त्याच्यामध्ये तुम्ही सोडा नाही वगैरे,
सोडा वगैरे काय नाही.
आणि गाईचं तूप आहे.
आणि गाईचं घरगुती तूप, गावठी.
टेस्टमध्ये समजतं.
केंद्र शाळा बापर्डे आयोजित केंद्रस्तरीय पाककला स्पर्धेसाठी आपण या ठिकाणी सर्व उपलब्ध झाला, त्यावर सर्वांचे स्वागत करतो. आज प्रधानमंत्री पोषण शक्ती अंतर्गत केंद्रस्तरीय पाककला स्पर्धा आपल्या शाळेमध्ये आयोजित झाली, ज्या शाळेमध्ये आपल्या केंद्रातील 6 ते 7 शाळेतील पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याच प्रकारे आजच्या केंद्रस्तरीय पाककला स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या डॉक्टर मॅडम आहेत, गायकवाड मॅडम आहेत, तसेच आपले अध्यक्ष साहेब मुख्याध्यापिका मनमाने मॅडम, तसेच राठोड सर या ठिकाणी यांनी देखील उपस्थित दाखवली, त्याबद्दल त्यांचे मी स्वागत करतो. त्याचप्रकारे या ठिकाणी निपक्ष पद्धतीने पाककले स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं व कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता, कोणत्याही प्रकारे चुकीच्या पद्धतीने जाता अतिशय योग्य पद्धतीने या ठिकाणी पर्यवेक्षकांनी क्रमांक निवडलेले आहेत. तर मी अध्यक्षांच्या अनुमतीने स्पर्धेचा निकाल जाहीर करण्याचा करतो. पूर्वा शैलेश वेद्रुक हे जे आहेत यांना उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या.
त्यानंतर अदिती अभिषेक परब त्यांना विनंती करतो, मॅडमना विनंती करतो की त्यांनी यांना.
मॅडमचा आता हॅपी बर्थडे आहे. Happy birthday.
सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा मॅडम. नंतर प्रणाली प्रल्हाद घाडी, सरांना विनंती करतो की त्यांनी मॅडम.
फोटो काढायचा.
त्यानंतर या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळालेला आहे अक्षता प्रफुल्ल नाटेकर. मॅडमांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. मी मॅडम विनंती करतो की मॅडमांना बक्षीस द्या. द्वितीय क्रमांक मिळालेला आहे मयुरी विश्राम साळुंके. सरांना विनंती करतो की त्यांनी मॅडमांना बक्षीस. त्यानंतर केंद्रस्तरीय पाककला स्पर्धेचा प्रथम पारितोषिक मिळवण्याचा प्राप्ती आहे प्राची मंगेश घाडी. मी मॅडमांना आणि सरांना विनंती करतो की दोघांच्या हस्ते त्यांना बक्षीस द्यावे. अतिशय उत्तम पद्धतीने यांनी यांची डिश प्रेझेंटेशन केलेली होती आणि छान पद्धतीने तयार पण केलेली होती.
आणि एक मिनिट, मी अनुमती घेते तुमची. सर्वांना इथे पाककला सादर करणाऱ्यांना सर्वांना माझी विनंती आहे आणि त्यांचं खरंच अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि सर्वतोपरी सर्वांचेच पदार्थ नंबर 1चे होते. त्याच्यात असं नंबर 1, 2 असं काहीच नाही आहे. सर्वांचे म्हणजे असे पदार्थ वेगळं काहीतरी आम्हाला खायला मिळालं, बघायला मिळालं आणि तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा प्लॅटफॉर्म होता असं मी म्हणेन. आणि खरंच असे उपक्रम राज्यस्तरावरून राबू देत किंवा कसंही राबू देत, पण यूट्यूबवर Prajwal Gaikwad तुमच्यासाठी म्हणजे हजर असणार. तुम्ही केव्हाही कोणतेही साधा पिठी भात जरी केलात तरी तुमचं ते करण्यासाठी तयार आहे. तेव्हा तुम्ही केव्हाही बोलू शकता विनामूल्य. धन्यवाद.
या ठिकाणी केंद्रस्तरीय पाककले स्पर्धेसाठी आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मुख्याध्यापिका तसेच अध्यक्ष साहेब यांच्यातर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे उत्तम उत्तम पद्धतीने शालेय उपक्रमांमध्ये पालकांनी सहभाग घ्यावा, ज्यामुळे आम्हा शिक्षकांना व सर्वांना तर प्रेरणा मिळतेच, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो विद्यार्थी असतो तो आपल्याकडे बघून शिकत असतो, त्याला उत्तेजना मिळणं गरजेचे असते. ओके, तर सर्वांनी सहभाग नोंदवला, या ठिकाणी आलात, उपस्थित दर्शवली, त्याबद्दल शाळेतर्फे सर्वांतर्फे मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.